आज सकाळी खासदार बाळ्या मामा यांनी बदलापूर रेल्वे स्थानकाची पाहणी केली. ह्या पाहणी दरम्यान त्यांनी पुरुष शौचालयाची अत्यंत वाईट अवस्था पाहून तीव्र नाराजी व्यक्त केली. शौचालयात अस्वच्छता, दुर्गंधी आणि योग्य देखभाल नसल्यामुळे प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत असल्याचे त्यांनी निदर्शनास आणले. दररोज हजारो प्रवासी बदलापूर स्टेशनवरून प्रवास करतात. अशा परिस्थितीत अशा अस्वच्छ शौचालयांमुळे नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो, असे त्यांनी सांगितले. बाळ्या मामा यांनी रेल्वे प्रशासनाला तात्काळ स्वच्छता व दुरुस्तीचे आदेश देत जनतेला स्वच्छ सुविधा उपलब्ध करून देण्याचे निर्देश दिले. सोबतच या अस्वच्छतेचा जाब देखील रेल्वे प्रशासनाला बाळ्या मामा यांनी विचारला. चला आता बघूयात बदलापूर स्थानकावरील पुरुष शौचालयाची ही बिकट अवस्था. प्रतिनिधी तन्या कुलकर्णी सोबत Badlapur news, Badlapur.
Railway काही सहकार्य करत नाही आहे. 5 रुपये घेतात नागरिकांना. साहेबांशी बोला, सांगा, म्हणणं मांडा.
कोणाकडे मेंटेनन्स? मॅडम, तुमच्याकडे मेंटेनन्स आहे? करा. 15 दिवसात येईन ना?
राईट साईडला पण आहे.
15 दिवसात येईन. तुम्ही लेडीज आहात, बोलू शकणार नाही, पण माझी विनंती असेल.
5 रुपये
पैसे घेतात ना?
पैसे घेतात. लॉक लावून ठेवतात हे बघा.
असं गुदमरल्यासारखं वाटतं.
पैसे पण घेतात.
हे बघा साहेब.
हे बघा, साफ करणं चालू आहे तुम्ही आले म्हणून.
त्या वॉशरूमच नाहीये त्या प्लॅटफॉर्मवर.
मॅडम, हे सगळे मला माहिती आहे काय धंदे चालतात. फक्त एवढंच आहे की यांना स्ट्रिक्टली घ्या, स्ट्रिक्टली घ्या. हे नाही चालणार. आणि मी असं नाही बघा, एखाद्या वेळेस ना मी इतर दिवशी आलो.
तरी पण ह्याला आज वॉर्निंग देते फायनल. 2 दिवस याच्यावर वॉच करते.
बस.
हा, आणि हे पण बाथरूम बघा ना.
नाही.
हे सामान
नाहीच तो आहे ना तो. तरी सुद्धा ते जे फेरीवाले आहेत ना पश्चिम परिसरामधल्या महिला, त्यांना जागा नाही तिकडे जाण्यासाठी.
सर, एक मिनिट.
इकडे येतात ना, त्याच्याकडनं 10
जा तू तिकडे जा ना, तिकडे तिकडे जा, समोर.
मजुरीचा कुठेतरी ते फायदा घेतात. वॉशरूमला जाण्यासाठी 10-10 रुपये घेतले जातात. 5 रुपये, 10 रुपये घेतले जातात.
एक सेकंड, एक सेकंड.
आणि त्यांच्या हातावरचं पोट आहे. आदिवासी महिला आहेत, त्या अक्षरशः रडत होत्या त्या दिवशी.
कुठे गेले ते? कोण काम करतं?
कोण इथे? कोण आहे?
योगेश.
योगेश.
घेतले का?
अरे खासदार.
भैया, मेरा आदमी गया साला उससे, मेरा आदमी गया, उससे पैसा मांग रहा है, 5 रुपये मांग रहा है तुम्हारा फोटोग्राफर. अरे,
कैसे काय
ते जेंट्सचं वॉशरूम बघा. ऐका ऐका, त्या सगळ्या जेंट्सला बाहेर काढतो, तुम्ही जेंट्सचं वॉशरूम बघा.
ठीक आहे, मी स्वतः
मॅडम, तुम्ही नाही गेले, दुसऱ्याला पाठवलं पाहिजे ना.
मी स्वतः जाते. त्याला नेहमी वॉर्न करते, पण मी आता 2 दिवस त्याला ऑब्झर्व करेल. नाही ऐकलं तर रिप्लेस करेल.
नाही, हे सगळं अरे मॅडम, हे सगळं मेंटेनन्स करायला लागेल, चेंज करायला लागेल. या बघा, थोडा विषय ते आतमध्ये गेले ते काय वास येतो. हे बाहेर काढा.
पुन्हा या ठिकाणी शौचालयाची पाहणी जी आहे ती केली जाते. अनेक समस्या नागरिकांना भेडसावत असतात आणि प्लॅटफॉर्म क्रमांक 1 आणि 2 वरती शौचालय प्रसाधनगृहच नसल्याने नागरिकांना थेट किंवा प्रवाशांना थेट
बाळा मामा जिंदाबाद. एवढे खासदार झाले, कोण आले का मामाशिवाय? मामा झाले 10 वेळा इकडे. एवढे खासदार होऊन गेले बदलापूरला. कोण गेले का बाथरूम मध्ये आजपर्यंत खासदार होऊन का?